नमस्कार. मालवणमध्ये सोळा वर्षाखालील मुलांच्या क्रिकेट स्पर्धेची आता सांगता होत आहे. सिंधुदुर्ग जिल्हा हौशी क्रिकेट असोसिएशन अ, यांचं जे आयोजन होतं आणि मालवण तालुका हौशी क्रिकेट असोसिएशन यांच्या सहकार्याने ही स्पर्धा झाली दोन हजार चोवीसची एकतीस डिसेंबरला. आपल्यासोबत आहेत सिंधुदुर्ग जिल्हा हौशी क्रिकेट असोसिएशनचे अध्यक्ष श्री अनिल हळदिवे साहेब. आणि अनिल हळदिवे सर, आता ही पूर्ण स्पर्धा झाली. स्पर्धेच्या सुरुवातीपासूनच आपण उद्घाटनापासून पाहिले की तुमची सकारात्मक भूमिका वगैरे तुम्ही सगळी सांगितलेली होती आणि आताही या सांगतेबद्दल आणि स्पर्धा आयोजनाबद्दल तुम्ही काय सांगाल?
मुळात ही आमची संघटना हौशी मुळात ज्येष्ठांची आहे, परंतु गेल्या वर्षी आमचं असं ठरलं होतं की बाबली वायंगणकर असतील, सुनील धुरी असतील, बबन परब असतील, काका कुडाळकर असतील, माझे सत्यवान सहकारी राजन राणे असतील, आम्ही असं ठरवलं की मुलांसाठी आपण काहीतरी केलं पाहिजे. त्या संकल्पनेतून आम्ही या स्पर्धेचं आयोजन केलं आणि हे करतेवेळी आम्हाला जो प्रतिसाद मिळाला, त्या अकॅडमी चालवणारे विद्यार्थी घडवणारे जे कोच असतील, त्या संदर्भात आम्हाला आश्रयदाते असतील, दत्तारामजी मिठबावकर असतील, शिरीषजी कदम असतील, यांनी मोलाची साथ दिली आणि भविष्यात आम्ही मुलं घडवण्याचं काम आपण करणार आहोत. त्याचप्रमाणे मुलांमध्ये एवढी गुण प्रचंड गुणवत्ता सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये आहे, त्यांना जर आपण कुठेतरी त्यांना आपण साथ दिली तर भविष्यात राज्यामध्ये म्हणा किंवा देशामध्ये खेळू शकतील अशा प्रकारची खेळाडू ह्या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये आहे. त्याची आज प्रचिती आली. सर्व लोकांनी आम्हाला प्र चांगल्या प्रकारची साथ दिली. सक स्पर्धेचं आयोजन उत्कृष्ट प्रकारे झालं. आमचे सहकारी रिजवानभाई शेख असतील, आमचे ज्येष्ठ खेळाडू असतील, अशा अनेक लोकांनी साथ दिल्यामुळे चांगल्या प्रकारची स्पर्धा यशस्वी झाली. आणि दत्ता मिठबावकर हे साधारणतः अफगाणिस्तानचं मॅनेजमेंटचं काम बघतात, त्यांनीसुद्धा एक प्रशंसा अशी केली की सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये जे गुणवंत खेळाडू आहेत ते अंडर सिक्स्टीन असतील, अंडर ट्वेंटीचे असतील किंवा अंडर सिक्स्टीनचे असतील, अंडर फोर्टीनचे असतील, त्याच्या प्रचंड गुणवत्ता आहे, त्यांना फक्त दिशा दिली पाहिजे आणि त्यांच्या माध्यमातून हा भविष्यात आम्ही अनेक खेळाडू घडवण्याचं काम आम्ही भविष्यात करणार आहोत. त्यासाठी आमची हौशी संघटना ही खमकी आहे, कारण त्यांना प्रचंड अनुभव आहे, कुठल्याही प्रकारची कमी ह्या हौशी संघटनेमध्ये नाही आहे. अशा प्रकारचं आयोजन आम्ही भविष्यातसुद्धा करणार आहोत.
हां, धन्यवाद सर. तुम्ही आता जा गडबडीमध्ये आता वेळ दिलेला आहे तुमचा आणि तुमच्या पुढच्या हौशीच्या उपक्रमांसाठी सर्वांसाठी शुभेच्छा.
धन्यवाद. Thank you.
हे होते आपल्यासोबत सिंधुदुर्ग जिल्हा सिंधुदुर्ग जिल्हा हौशी क्रिकेट असोसिएशनचे अध्यक्ष अनिल हळदिवे यांनी आम्ही खमके आहोत असा संदेश जाता जाता त्यांनी जो आपला आहे आपल्या क्रिकेटच्या कामासाठी तो दिलेला आहे. सुयोग पंडित, Aapli Sindhunagari News, Malvan.